आणि गुरुजींनी हाताचाच फॅन केलाय आता. वा वा. या गुरुजींचं एवढं आमच्यावर आज प्रेम आहे की काय विचारायला नको. एवढा आग्रह त्यांनी आम्हाला केलं की चहा घ्या, चहा घ्या, फोटोग्राफर चहा घ्या. करून घेणारे महाराज असतात. RK म्हणजे आमचा पिंटू दादा, पडद्यामागचा हिरो. त्याचं नियोजन असतं सर्व आणि कुठंच क्रेडिट घ्यायला कुठंच पुढं नसतं आपण का. नाही तर लोक सेवा करतात कुठंतरी ना, असं दाखवतात की असा कार्यक्रमच आम्ही केलाय. पोरं भारी आहेत मंडळाची. तर सुप्रभात, गुड मॉर्निंग. Prashant aute vlogsमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आता आपल्याला जायचं आहे. आज 1 सप्टेंबर, आज 1 नोव्हेंबर आहे आणि आज आहे आपला प्रकट दिन महाराजांचा बिबवेवाडी इंदिरानगरमध्ये. तर अजून तरी पूजा चालू व्हायला अर्धा पाऊण तास आहे. मग निलेश आला आहे, निलेश म्हटला तर निलेश आज फोटोला आहे आणि मी करणार आहे व्हिडिओ शूट. तर आता निलेशचं छोटं काम आहे आणि तसं चहा पण घेऊ. तर चला निघूयात. शूटला होता परत वेळ आपण जायला. निलेश म्हटला चल विश्रामधाम मठात तरी जाऊ. घेतला चहा आणि मग आलो आम्ही विश्रामधाम मठाकडे. आता पोचतोय आपण मठामध्ये. जाऊ. तर मी निलेश मग पोचलो रुद्रकर बाबांच्या आणि शंकर महाराजांच्या विश्रामधाम मठामध्ये आणि घेतलं मस्त असं दर्शन. विश्रामधाम मठामध्ये गेलं की एक अनुभव असा मिळतो की महाराजांवर प्रेम एवढं करायचं की महाराज भक्तासाठी स्वतः त्याच्याकडे आले पाहिजेत. हे फक्त विश्रामधाम मठामध्ये गेल्यावर कळतं. निलेला घ्यायचं होता आंब्रेला आणि आम्ही दोघं असे आहे की भेटलो ना, आता दुकान बंद होतं, त्याला बोलून दुकान उघडायला लावलं 2 आंब्रेला घेण्यासाठी. आणि आमच्यामुळं तरी लवकर आले ते, आत्ताशी उघडलंच दुकान. बघूयात काय काय भेटतंय, बघू आता निलेला जे पाहिजे ते भेटतंय का बघू आता. ते नाही नाही म्हणता त्यांनी 1000-2000 रुपयाची खरेदी केली इथं आल्यावर. तर पहिलंच गिराईक निलेश सारखं म्हणलं विषयच नाही त्याचा.
चला
चला. तर आता पोचलो आम्ही इथं निलेश मी आणि आता करणारे शूटला स्टार्ट. मस्त पूजा मांडली, दाखवतो तुम्हाला पण एक दोन. तर आता नवचंडीची तयारी चालू झाली आहे. नवचंडी यागी गुरुजींनी पण अशी मस्त देवीची पूजा मांडली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि गुरुजींनी हाताचाच फॅन केलाय आता. वा वा. आता पूजा तर चालूच आहे आणि महाराजांचं किती छान आवरलंय बघा, खूप छान आवरलंय. हे बघा. सुरेख असा पांढरे कलरचं वस्त्र आहेत आणि लाल कलरचा फेटा आणि लाल कलरचा केलाय. महाराज खूप भारी दिसतोय आणि सेटअप पण खूप छान दिसतोय. आणि सर्वच मंडळाचेच कार्यकर्ते आहेत इथं, कोणी असं बाहेरचं काय नाही. डेकोरेशन, रांगोळी सर्व मंडळाचेच कार्यकर्ते आहेत. मग महाराजांची रांगोळी बघा एवढी भारी काढली आहे कार्यकर्त्यांनी.
आणि हा सगळा विषय जो करतो त्याची तुम्हाला गाठभेट मी घालून देईल, कारण की तो पडद्यामागच असतो, तो कधीच पुढे येत नाही या गोष्टीसाठी. तर हा तो व्यक्ती आहे. हा हा RK म्हणजे आमचा पिंटू दादा, पडद्यामागचा हिरो. त्याचं नियोजन असतं सर्व आणि कुठंच क्रेडिट घ्यायला कुठंच पुढं नसतं हा पोरगा. महाराजांचाच आशीर्वाद आहे त्याला कारण सर्व.
अग्नी जो आहे ती मंदा बनवली जाते.
तर नवचंडीचं पूर्ण महत्त्व या गुरुजींनी खूप छान असं सर्वांना पटवून दिलं आणि आम्हालाही छान वाटलं त्यांचं ऐकून हे सर्व. चालू झाली पूजा. तर या गुरुजींचं एवढं आमच्यावर आज प्रेम आहे की काय विचारायला नको. एवढा आग्रह त्यांनी आम्हाला केलं की चहा घ्या, चहा घ्या, फोटोग्राफर चहा घ्या.
चहाला खूपच आग्रह.
एवढा आज त्यांचा जीव आहे आमच्यावर.
एक काम करा ना, देवीच्या
चहा. मग काय, गुरुजी बसले त्यांचा अनुभव मला सांगत, असं लग्नात मी अशा पोज देतो, तशा पोज देतो. म्हटलं वा वा वा, छान छान. एवढा छान रक्तपाल केलाय गुरुजींनी, काय विचारायला नको आहे. बघा तुम्हाला दाखवतो, छान रक्तपाल केलाय. आणि या गुरुजींनी
क्षेत्रफल नाही आहे, तो बली आहे.
बली आहे का? बली केलाय, बली गेलाय बली.
करा युट्यूबला, नाहीतर कुठल्या तरी ह्याला आहे की नाही फोटोग्राफर
फेमस झालेच पाहिजेत नाही बा युट्यूबला. काकांचंही म्हणणं आहे की त्यांना फेमस करा, तर मग आता करूया त्यांना फेमस आपण.
फेमस करा, फेमस करा. सागर स्वामींचे फोटो तुम्ही छान करताय. तुम्हीच असता ना?
हा हो, धन्यवाद धन्यवाद.
व्हिडिओ नंबर आम्ही टाकतो ना.
तर आता अग्नी प्रज्वलित करण्यासाठी गडबड चालली ही सर्वांची आणि तसंच वाट सर्वांचेच एक्सप्रेशन बघा हो ना. वा, बाबांनी अग्नी प्रज्वलित केलाच मग. आणि सर्वांची गडबड काय भैया, गडबड ना सगळ्यांची. तर मस्त असा कार्यक्रम झालाय आज, खूप छान. आणि विशेष असं आहे मंडळाचं की मंडळाचे कार्यकर्ते लय भारी आहेत. नाही तर लोक काय करतात, 1000 रुपये देतात त्यांना रुबाब असं करतात की अख्खा कार्यक्रमाचा खर्च त्यांनी केला. पण मंडळाचा एक पण कार्यकर्ता असा नाहीये की आम्ही केलंय मी केलंय, सगळे एकदम भारी आहेत. नाही तर लोक सेवा करतात कुठेतरी ना, असं दाखवतात की अख्खा कार्यक्रमच आम्ही केलाय. पण पोरं भारी आहेत मंडळाची. आणि समीर शेठ आणि मग सचिन शेठ आले आमच्या तिकडं कार्यक्रमाला महाराजांच्या. आणि आश्चर्याचं चकित नाही धक्का, हे ठरलं होतं की हे येणार आहेत दोघं आणि आले दर्शनाला इथं महाराजांच्या, शंकर महाराजांच्या दर्शनाला आले.
खरंच केलाय चालू.
फायनली झालं पॅकअप, मस्त झाला कार्यक्रम आणि आता निघूयात घरी. आणि आजच्या व्लॉगला आपण इथे समाप्त करूयात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.